विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मराठी साहित्य या विषयाच्या अनुषंगाने आपण लीळाचरित्र एकांक अर्थात श्री चक्रधरांचं चरित्र आपण अभ्यासतो आहे. श्री चक्रधरांचं एकांकातील जीवन मात्र नेमकं कसं आहे या संदर्भामध्ये आपण त्यांचा जीवनवृत्तांत जो आहे तो जीवनवृत्तांत माईंभटाने आठवणींच्या माध्यमातून जो संकलित केलेला आहे त्या संदर्भामध्ये आपण बघतो आहे. हे बघत असताना आपण यापूर्वी काही लिया बघितलेल्या आहेत. जवळपास आपण 60 लियांचा अभ्यास केलेला आहे. 60 लिहांचा अभ्यास करत असताना त्यामध्ये ज्या 74 लिया आहेत त्या 74 लियांपैकी 60 लियांमध्ये आपल्याला विविध विषयाच्या अनुषंगाने आणि इतकंच नव्हे तर विविध ठिकाणी त्यांनी ज्या पद्धतीने भेटी दिल्यात, त्यांच्या जीवनामध्ये घडलेले जे घटनाप्रसंग आहेत त्या घटनाप्रसंगाचा मागोवा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेला आपल्याला दिसून येतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पुढील ज्या काही 5 लिया आहेत त्या 5 लियांचा पुन्हा मागोवा घेणार आहोत. तेव्हा आजच्या या व्हिडिओमध्ये मी डॉक्टर Pravin Gharpure आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, चक्रधर म्हणजेच महानुभाव संप्रदायाचे संस्थापक, ज्यांनी महानुभाव संप्रदाय उदयास आणला आणि महानुभाव संप्रदायाच्या माध्यमातून एक नवीन संप्रदाय मानवी जीवनामध्ये स्थापन करून त्या माध्यमातून आपली विचारसरणी दृढ करण्याचा प्रयत्न केला, ते म्हणजे चक्रधर. त्या चक्रधरांच्या एकांकातील आठवणी ज्या आहेत त्या माईंभटांनी संकलित केलेल्या आहेत, त्या आपण बघतो आहेत. तेव्हा पुढील जी लिया आहेत म्हणजे आपण 60 लिया आपण अभ्यासल्यानंतर 61वी जी लिया आहेत त्या लियेच्या संदर्भामध्ये आपण इथे चर्चा करतो आहोत. ही जी लिया आहेत ती लिया म्हणजेच पव्हे देवा भेटी विसई ब्राह्मणाचे अन्न आरोगण आंजणीय वस्ती अशा शीर्षकाची ही लिया आहे. पव्हे म्हणजे पाणपोई. पाणपोईमध्ये एका पाणी पिण्याच्या ठिकाणी आपल्याला एक असं दिसतं की तिथे रामदेव दादोस, देवा म्हणजेच रामदेव दादोस, त्याला देवा असं म्हटलं जात होतं, त्यांची भेट झाली आणि त्या ठिकाणी एका विसई येथील ब्राह्मणांच्या ठिकाणी किंवा ब्राह्मणांकडून त्यांनी कसं आरोगण अन्न सेवन केलं आणि त्यानंतर आंजणी या ठिकाणी कशी वस्ती झाली याचा वृत्तांत जो आहे तो वृत्तांत माईंभटाने या लियेच्या माध्यमातून साकार केलेला आपल्याला दिसून येतो. बघूया आपण की नेमकं या लियेमध्ये काय सांगितलेलं आहे. पवे आसन. पवे आसन म्हणजे जिथे पाणी पिण्याची व्यवस्था केली जाते त्याला पाणपोई असं म्हटलं जातं आणि ती पाणपोई म्हणजेच पवे. पवे म्हणजे पाणपोई जिथे होती तिथे मात्र गोसावी बसलेले होते. तेथं देवा दर्शन झाले आणि त्याच ठिकाणी रामदेव दादस, कारण की आपण मागच्या लियेमध्ये आपण बघितलेलं होतं की दादोसला असं सांगितलं होतं की तुझं सुतक फिटल्यानंतर मग मात्र तू येशील आणि मग मात्र तुझी माझी भेट मेहकर प्रांताकडे होईल असं सांगितलेलं होतं. त्यानंतर मात्र आता दादूचं सुतक फिटलं असावं आणि त्यानंतर मात्र ते गोसाव्यांचा अर्थात चक्रधरांचा शोध घेत ते आलेले होते आणि तेव्हा मात्र त्यांची या ठिकाणी भेट झाली.
विसये जवळी पोखरणीची पश्चिमेली पाळी. एक विसई नावाचं जे गाव होतं त्याच्या बाजूलाच एक पश्चिमेला एक पाळी होती, म्हणजे पार होता काठ, तेथं बीजी गेले. त्या काठावरती, त्या पारावरती जाऊन ते गेले. गोसाव्यासी दादोसी गोसावियापासी दादोस बैसले असती आणि त्यांच्याजवळच मात्र कोणाजवळ, गोसाव्यांजवळच दादोस जाऊन बसलेत. दोघेही बसलेले आहेत पारावरती. परी गोसाव्याची आरोग्याची चिंता नाही, परंतु मात्र बसले असताना दोघांना जेवणाची वेळ झाली, पण जेवणाचं कसं करायचं या संदर्भात मात्र काही कुठल्याही प्रकारची चिंता मात्र त्यांना नव्हती. ना आपल्या जेवणाची चिंता नाही आणि काही आपल्या स्वतःचं जेवण जे आहे, ना दादोसच्या जेवणाची चिंता ना स्वतःच्या जेवणाची चिंता, अशा प्रकारे काहीच पुरेना, काही काही कळत नव्हतं काय करावं म्हणून. तेवढ्यामध्ये काय झालं की तवा एकू ब्राह्मण तेथ आला आणि तेवढ्यातच एक ब्राह्मण त्या ठिकाणी आला आणि आल्यानंतर काय झालं, गोसावी त्याती म्हणतले, गोसावी त्या ब्राह्मणाला म्हणालेत, काय म्हणाले, भटो याते जेवावया न्या, याला काय करा तुम्ही जेवण करण्यासाठी तुम्ही तुमच्या घरी घेऊन जा. तो देवा ते घरा घेऊन गेला आणि मग त्या चक्रधरांनी सांगितल्याप्रमाणे रामदेव दादोसला अर्थात देवाला ते आपल्या घरी घेऊन गेले. तांबिया पाय धुवावया दिदला आणि मात्र काय पाय धुण्यासाठी गडवा दिलात, तांबिया दिलात, त्याशी वाढीनलेत. मग त्यानंतर हातपाय धुतल्यानंतर त्यांना जेवणासाठी वाढलं. तवा देवी म्हणतले, तेव्हा ते देवा म्हणजेच रामदेव दादोस म्हणाले, काय म्हणाले, आमची पालवीये घाला. काय करा, तुम्हाला जर आम्हाला द्यायचं आहे, जेवण द्यायचं आहे, तर तुम्ही जेवण नाही, आम्हाला शिदोरी बांधून द्या, म्हणजे आमच्या पालवी घाला. आम्ही आपुल्या गोसाव्याची आरोगण देऊनी आणि मग आम्ही जेवणी. पहिल्यांदा मी माझं जे गोसावी आहे त्या गोसाव्यांना मी हा जेवण देतो, त्यांचं जेवण झाल्यानंतरच मी जेवण करणार, असं मात्र त्यांनी सांगितलं. मग दादोस वरण भात घेऊन आलेत आणि वरण भात घेऊन मात्र दादोस कोणाकडे, गोसाव्यांकडे आलेत. गोसाव्याची आरोगणा दिली आणि गोसाव्यांना जेवण दिलं. जेवण दिल्यानंतर त्यासी प्रसादू झाला आणि तोच त्याच्यासाठी प्रसाद झाला. कोणासाठी, रामदेव दादोससाठी. मग तेथं वसती झाली आणि मग मात्र तिथे काही दिवस ते थांबलेत. येरी दिसी मग तिथे वस्ती झाली. मग त्या दिवशी त्यांनी तिथे मुक्काम केला आणि मुक्काम केल्यानंतर येरी दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी देवा पाठवणी झाली. दुसऱ्या दिवशी मात्र रामदासला सांगितलं, दादोसला सांगितलं की तू आता निघून जा. त्याची पाठवणी झाली. मग देवी म्हणतले, मग मात्र रामदेव दादोस म्हणाले, काय म्हणाले, जे जी दर्शन कवन ठाई देजील, पुन्हा आपली भेट कोणत्या ठिकाणी होणार ते मला सांगावं. सर्वज्ञ म्हणतले प्रतिष्ठान प्रांताकडे. आणि मग मात्र काय सांगितलं की आता आपली भेट कुठे, प्रतिष्ठान म्हणजेच पैठण, पैठणच्या प्रांताकडे आपली भेट होणार, अशा प्रकारचं त्यांना सांगितलं. म्हणजेच एकंदरीत आपल्याला या प्रसंगाच्या माध्यमातून रामदेव दादोसची गोसाव्यांसोबत कशी भेट झालीत, दोघेही निवांतपणे एका पारावरती कसे बसलेत आणि इतकंच नव्हे तर दोघांनाही जेवणाची चिंता कशी नव्हती आणि सोबतच एका ब्राह्मणाने मात्र ब्राह्मणाला सांगितल्यानंतर ब्राह्मण दादोसला कसं घेऊन गेला, त्यांच्याकडून अन्न आणून दोघांचंही जेवण कसं झालं आणि शेवटी मात्र गोसाव्यांनी दादोसची पाठवणी कशी केली आणि त्यानंतर मात्र गोसावी पुढे कसे निघून गेले याचा वृत्तांत जो आहे तो वृत्तांत आपल्याला या लियेमध्ये बघायला मिळतो. पुढली जी लिया आहे ते मेहकरी बोनीबाई या भेटी. आता मेहकरी बोनीबाई या भेटी, मेहकर प्रांताकडे बोनेबाईची भेट झाली. आता बोनेबाईची भेट कशी झाली आणि काय झाली आणि नेमकं मात्र त्यांची ओळख कशी झाली हा वृत्तांत जो आहे तो वृत्तांत मात्र आपल्याला या लियेमध्ये आपल्याला बघायला मिळतो. मेहकरी बाणेश्वराची सोंडियेवरी आसन. मेहकर प्रांताकडे बाणेश्वराचं एक मंदिर होतं आणि मंदिराच्या सोंडियेवरी म्हणजे मात्र काय मंदिराच्या वर हे बसलेले होते. आता मंदिरावरती बसले असताना काय झालं, तेव्हा बोनेबाई या भिक्षे निघाली. बोनेबाई भिक्षा मागण्यासाठी नगरामध्ये निघालेली होती आणि तिने पाहिलं, काय बघितलं तर तेही गोसावी अति देखले. तिने गोसाव्यांना पाहिलं, कुठे पाहिलं तर मंदिराच्या वर बसलेले पाहिले. सोंडियेवरी म्हणजे अगदी मात्र मंदिराच्या वरच्या भागावरती म्हणजेच मंदिरावर बसलेले दिसले. तिला वाटलं की वा रे वा, हा काय माणूस आहे की मंदिराच्या वर जाऊन बसलात, याला काय म्हणजे याला इतकं काही समजत नाही का, का मंदिरावरती बसायचं असतं का म्हणून. तेही गोसावी अति देखिले तव तेही म्हणतली आणि तिला राग आला आणि ती म्हणाली, कळवळून म्हणाली, काय म्हणाली, बाबा कवणीची कुशी उसासुनी निघाली सभा, म्हणजे तू कोणाच्या कुशीतून तू जन्माला आलास, कोणत्या बाईने तुला जन्माला घातलंस. ऐसी कवनी पापी न विसवली, अशा प्रकारची कोणती पापीन की जे तुला जन्माला घातलंस. गोसावी उगेची, गोसावी मात्र त्याच्यावरती काहीही बोललेले नाहीत. म्हणजेच काय, अशी कोणती पापीण की तुला त्यांना जन्माला घातलं आणि तुला ह्या मंदिरावरती बसण्याची मात्र काय तुला हे असं हे तुझ्या मनात आलं. त्यावेळेला मात्र पहा गोसावी तिच्यासोबत काहीही बोललेले नाही. कोणीकडूनही येई जाते विचारलं, तू कोणीकडून आलेला आहेस, कुठला आहेस. गोसावी खुणाची श्रीमुकुटे दाखवले आणि खुणेने सांगितलं गोसाव्यांनी की मी कुणीकडून आलो म्हणून. बा ऐसे वराडाकडून, तुम्ही वराडाकडून आले आहात का? गोसावी मानिले, हो मी वराडाकडूनच आलेलो आहोत. मग म्हणितले, हा बाबा तरी आपण मौनी दया होई झालं का, तुम्ही मौन धारण केलं आहेत की काय, अशा प्रकारचं विचारलं. गोसावी मानिले, हो मी मौन धारण केलेलं आहे. मग एकू लाडू पाणी आणला आणि मग त्यांच्यासाठी काय तर एक लाडू आणला आणि ग्लासभर पाणी आणलं. कोणासाठी? गोसाव्यांसाठी. कोणी आणलेलं आहेत? बोनेबाईने. आणि मग काय तर तो गोसावी ओळगविला. ओळगविणे म्हणजे अर्पण करणे, देणे. आणि तो लाडू आणि पाणी त्या गोसाव्यांना दिलं.
गोसावी चारी एक सेवखंडी आरोगिली आणि गोसावीने सोबतच मात्र शेव पण दिलेले होते. ते काही थोडेसे शेव त्यांनी खाल्लेत, उदक स्वीकारिले, पाणी प्यालेत, गुळा केला. मग तीही निघता विनविले. आणि मग मात्र काय तिथून निघताना काय तर बोनेबाईने त्यातील विनविलं कोणाला? गोसाव्यांना. बा मौनी देया मौन देया आम्ही भिक्षा मागोणी घेऊन येईन. काय सांगितलं आहे? बा मौनी देया आम्ही भिक्षा मागोनी घेऊन येऊनी तव येथची असा. मी आता भिक्षा मागायला जाते, भिक्षा मागून आणेपर्यंत तुम्ही इथेच थांबा, कुठे जाऊ नका. मग तुम्हा आरोग्य देईन, मग मी तुम्हाला जेवायला देणार. गोसावी मानिले, ठीक आहे बाबा, मी इथेच थांबतो, तू मात्र भिक्षा मागून घेऊन ये, नंतर मग मी जेवण करणार. मग तेही लवलव करून भिक्षा घेऊन आली. लवलव करणे म्हणजे घाईघाईने गेली आणि घाईघाईने तिने भिक्षा मागितली आणि भिक्षा मागून ती घेऊन आली. गुंफे आरोगण दिधलीत. आणि गुंफे मग तिने आपल्या गुंफेमध्ये आपल्या घरी आपल्या जिथे ती राहत होती त्या ठिकाणी त्यांना जेवण दिलं. भैरवाचे देऊळ पौढव्या दाखवले आणि सांगितलं की आता तुम्हाला झोपायला कुठे, तर ते भैरवाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी तुम्ही जायचं आणि तिथे जाऊन झोपायचं. बा मुनिदया ये नगरी जव असाल तव उदया येथ पाणी भातू घ्यावा. जर तुम्ही या नगरामध्ये जोपर्यंत तुम्ही इथे आहात तोपर्यंत तुम्ही काय करायचं, दुसऱ्या दिवशी दिवस निघाला की इथेच पाणी भातू म्हणजे इथेच जेवण करण्यासाठी, इथेच भिक्षा मागण्यासाठी, इथेच सगळं तुम्ही राहावं, अशा प्रकारची तिने मात्र काय विनवणी केली. वेळीचा भिक्षा मागून येऊनी ते जेवावीत आणि मग मात्र काय अशी सायंकाळची पुन्हा भिक्षा मागून आणायची आणि पुन्हा मात्र काय तुम्ही जेवावं ऐसे विनविले. गोसावी स्वीकारले. त्यांनी सांगितलं हो बा, मी पुन्हा अजून काय करणार, इथेच थांबणार आणि इथेच तुझ्याकडे मी जेवण करणार. अशा प्रकारचं मात्र आपल्याला त्या ठिकाणी मेहकरी बोनेबाई या भेटी या लियेच्या माध्यमातून हा प्रसंग इथे वर्णन केलेला आहे. म्हणजे एकंदरीत आपल्याला असं दिसतंय की बोनेबाईसोबत त्या ठिकाणी भेट झाल्यानंतर मात्र एकीकडे बोनेबाईचा प्रेमळ स्वभाव किती आहे हे आपल्याला इथे दिसतं. म्हणजे कसा, तर एकीकडे मात्र ती गोसावी जेव्हा मंदिरावरती बसलेले दिसले त्यावेळेला परमेश्वराविषयी देवाविषयीचं प्रेम तिच्या मनात किती आहे हे सुद्धा आपल्याला दिसते. आणि दुसरीकडे मात्र ती अगदी कुठेतरी कडवट थोडीशी बोलली जरी असली तरीसुद्धा मात्र त्यांच्याचसाठी लाडू शेव वगैरे पाणी घेऊन येणारी आपल्याला बोनेबाई दिसते. आणि इतकंच नाही तर पुन्हा या नगरामध्ये जोपर्यंत तुम्ही असाल तोपर्यंत तुम्ही येथेच राहावं अशा प्रकारची विनवणी करतानाही आपल्याला बोनेबाई दिसते. म्हणजे कुठेतरी मायेची ऊब, मायेचा पदर आपल्याला गोसाव्यांच्या संदर्भामध्ये तिच्या मनामध्ये दिसतो आणि त्या त्या मायेच्या पदराखाली ती झाकण्याचा प्रयत्न गोसाव्यांना इथे करते असं आपल्याला इथे म्हणावं लागेल. यानंतरची जी लीळा आहे ते भैरवी निद्रा. आता भैरवी निद्रा आणि जुवारी यांचा उपद्रव. भैरवाच्या मंदिरामध्ये त्यांना सांगितलेलं होतं की तुम्ही जाल आणि तिथे जाऊन तुम्ही झोप स्वीकारावी असं जेव्हा सांगितलं ते त्यांनी मान्य केलं आणि मान्य केल्यानंतर काय घडला तिथे तो प्रसंग ते सुद्धा माईंबेट सांगतात. काय म्हणतात ते, भैरवी निद्रा. आता भैरवी निद्रा, भैरवाच्या मंदिरामध्ये त्यांनी झोप स्वीकारल्यानंतर जुवारी यांचा उपद्रव, तिथे जुगार खेळणारे जे जुवारी होते त्यांच्याकडनं त्यांना कोणता उपद्रव झाला हे सुद्धा मात्र त्यांनी या प्रसंगाच्या माध्यमातून सांगितलं आहे. बघूया नेमकं काय झालं त्यामध्ये. एको दिनी रात्री भैरवी पौडली असती. एक दिवस मात्र काय झालं की भैरवाच्या मंदिरामध्ये ते झोपायला गेलेत आणि तिथे झोपलेत. तेव्हा तिथे जुवारी आले. तिथे कोण जुगार खेळणारे जुवारी त्या ठिकाणी आले. तेही श्रीकंठी नखे रोविली आणि त्यांनी काय केलं, आपल्या आपल्या हाताची नखं आहेत ती नखं मात्र त्या गोसाव्यांच्या गळ्याला श्रीकंठी नखे रोविली, त्यांनी आपली नखं रोवली. येरी दिशी उद्या आरोग्याकरिता दुसऱ्या दिवशी काय झालं की जेवण करताना जी नखं त्यांच्या गळ्याला टोचलेली होती ते ती टोचलेली नखं, ते चिन्ह जे आहे ते मात्र जेवण करताना बोनेबाई देखिले. बोनेबाईने पाहिलं, अरे याच्या गळ्याला काय लागलेलं आहे नेमकं, आणि म्हणून तेही म्हणतले, काय म्हणाले, मुनिदेया बा हे कंठी काय झाले, तुझ्या ह्या गळ्याला नेमकं कंठाला काय झालं, काय लागलेलं आहे. सर्वज्ञ म्हणतले, बाई रात्री जुवारी आलेत, मी ज्या मंदिरात झोपायला गेलो तर रात्री हे जुवारी आलेत, तेही येथे उपद्रव केला, त्यांनी मात्र असा प्रकारचा उपद्रव माझ्यावरती केला. मग तेही बडोवाती म्हणतले, मग मात्र काय बोनेबाईने त्या पुजाऱ्याला म्हटलं, आमच्या मुनिदयाशी बाणेश्वरी निद्रा करू द्या, तुम्ही मात्र आमच्या गोसाव्यांना आता मात्र काय करा, या मुनिदयाला बाणेश्वराच्या मंदिरामध्ये झोपू द्या, भैरवाच्या मंदिरात पाठवू नका, कारण तिथे जुवारी असतात आणि असा हा उपद्रव झाला. मग ते इथं पहडू करीती आणि मग मात्र ते बाणेश्वराच्या मंदिरामध्ये त्यांनी झोप स्वीकारली. अशा प्रकारचा जुवारी यांचा कसा उपद्रव झाला हा सुद्धा प्रसंग आपल्याला माईंबट इथे 63व्या लियामध्ये आपल्याला सांगून जातात. त्यानंतर बाणेश्वरी चोर विद्रावण. अगदी मात्र बाणेश्वरी या ठिकाणी कशा पद्धतीने चोराला हकलून लावलं याचा वृत्तांत जो आहे तो वृत्तांत आपल्याला या लियामध्ये बघायचा आहे. काय म्हणतात, मग बोनेबाई येसी गुंफेशी चोरुरी गेला. आणि मग काय झालं की बोनेबाई ज्या ठिकाणी राहत होती तिच्या घरी चोर आला. आता रिगाला प्रवेश केला, तिच्या गुंफेमध्ये चोराने प्रवेश केल्यानंतर काय झालं, तो अवघे पदार्थ बाहेरी अंगणा घेऊन आला आणि तिच्या घरचं सर्व जे काही पदार्थ होते ते सर्व पदार्थ त्यांनी तो अंगणामध्ये घेऊन आला. तेथं आपले जाडी मोठ बांधत असे आणि त्याने जे आपल्यासोबत हे सगळ्या वस्तू नेण्यासाठी जी चादर आणलेली होती ते चादरीमध्ये ते सगळे वस्तू तो बांधत असे, बांधत होता. तव तीही कवाड दाटून घातले आणि मग मात्र तिने काय केलं, दार बंद करून घेतलं. मग बोबावती, मग मात्र ती बोबावणी म्हणजे ओरडणे, ती जोरजोराने ओरडू लागली.
कशासाठी ओरडू लागली, काय म्हणू लागली? तर धाव बा मुनी द्या, तू काय कर, चोरे नागविले बा मुनिद्या, चोराने काय केलेलं आहे, माझं संपूर्ण साहित्य आता नेते घेऊन गेलेलं आहेत, म्हणून तू धाव धाव म्हणून मुनिदयाला मात्र गोसाव्यांना मात्र ती बोलावू लागलीत. ऐसिया बोबावत असती, अशा प्रकारची मात्र ती ओरडत होती. कशी ओरडत होती? धाव बा मुनिदया चोरे नागविले बा मुनिदया म्हणून मात्र ती ओरडत होती. असं असताना मात्र काय झालं, तव तव गोसावी बीजे केलेत आणि त्यावेळेला मात्र मग तिथे गोसावी आले. सांचलू पडला, सांचलू पडला म्हणजे थोडा थोडा आता दिवस निघत आलेला होता, पहाट झालेली होती. आणि मग मात्र अशा वेळेला मात्र काय सांचलू आणि चोरे वास पाहिली आणि मग मात्र काय चोराने पाहते कोणीतरी आलं का, तेव्हा गोसाव्याची श्रीमूर्ती वाढीनली देखील. आणि मग त्याने पाहते तो गोसाव्याची मूर्ती मात्र काय हळूहळू मोठी मोठी उंच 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 होताना त्यांना दिसली. आणि दिसल्यानंतर मात्र काय झालं, ए सनी एकी चोरू पळाला. आणि त्याला वाटलं का अरे बापरे, हे तर काही वेगळंच काम आहे, म्हणून मात्र काय तो उठून पळाला. चोर उठून पळाल्यानंतर तेव्हा गोसाव्याची श्रीमूर्ती वाढीनली देखिली, एसनी एकी चोरू पळाला, मोठ जाडीची सांडोणी पळाला. आणि त्याने जे आपलं जाडी जे चादर आणलेली होती त्या चादरीमध्ये जे काही त्यांनी वस्तू बांधलेल्या होत्या त्या त्या सर्व तिथे टाकून तो पळाला. मग सर्वज्ञ म्हणतले, मग सर्वज्ञ काय म्हणाले, बाई काही म्हणत असा बाई का बोबावता? आणि मग मात्र गोसावी त्या बाईला बोनेबाईला म्हणू लागले, कशा प्रकारे कशासाठी तुम्ही ओरडत होत्या, काय म्हणता सांगा. असं म्हणत असताना बा मग काय बाई काही म्हणत असा बाई का बोबावता? मग ती म्हणते, चोरे नागविलो बा मुनी देहात. अरे अरे मला चोराने अगदी मात्र सगळं लुटलं, काहीच राहिलेलं नाही, सगळं तो घेऊन गेला. उघडा बाई कवाड. आणि मग म्हणता दार उघडा. कवाड उघडून बाहेर आली आणि मग मात्र दार उघडून मात्र ती बाहेर आली. मग मोठं सोडविली आणि मग मात्र काय त्याने जे चादरीमध्ये सगळे साहित्य बांधलेलं होतं ते पाहते सोडली. पापा बाई तुमचे काही गेलेत, बघा बघा तुमचे काही साहित्य गेलं का, नेलं का चोराने? अमुके असे अमुके असे ऐसे अवघेही पदार्थ होते. आणि मग हे पण आहेत ते पण आहेत असं म्हणत मात्र काय तुमचं सर्वच पदार्थ जे आहे ते सर्वच पदार्थ याच ठिकाणी आहेत असं म्हणत सर्वज्ञ म्हणतले. काय म्हणाले, बाई जाडी कोणाची तुम्हीच सांगा, चादर कोणाची आहेत? तेही म्हणतले जाडी चोराची. जाडी चादर कोणाची आहे, हे तर चोराची आहेत. सर्वज्ञ म्हणतले बाई तरी उपराठा चोरूच नागविला मा. उलट मात्र काय या ठिकाणी चोर चोरी करायला आला पण चोराची चोरी झाली. म्हणजे कशी झाली, चोराकडे जे चादर आणलेली होती तीच इथे राहून गेली, उलट मात्र चोराचंच नुकसान झालं असं मात्र गोसावी म्हणू लागले. तेव्हा तेही म्हणतले. मग मात्र बोनेबाई म्हणाली, आता तो जाडी कारणे मागुता येईल. आता मात्र काय, तो या चादरीसाठी मात्र परत आल्याशिवाय काही राहणार नाहीत. सर्वज्ञ म्हणतले, काय म्हणाले तर बाई आता तो नाही, आता मात्र काही तो येणार का, आता तो काही पुन्हा येणार नाहीत. याचं कारण काय, तर हे एवढे यात येसने एक वाळीनले देखिले तो भियाला, तो गेला. मला त्याने असं मोठं मोठं उंच उंच होताना बघितलं आणि हे माझं वाढलेलं स्वरूप बघून मात्र तो घाबरला, भियाला आणि मात्र तो आता निघून गेला. आता तो पुन्हा मात्र इथे काही येणार नाही, म्हणून तुम्हाला कुठल्याही प्रकारची काही चिंता नसावी. अशा प्रकारे तो बोनेबाईला म्हणू लागलेत. म्हणजेच आपल्याला इथे पुन्हा असं दिसतं की गोसावी म्हणजेच सामान्य माणूस नव्हते, तर त्यांच्या ठिकाणी जे असामान्यत्व, अलौकिकत्व होतं याचा प्रत्यय मात्र आपल्याला या लीलेमध्ये येतो. चोराच्या समोर मात्र आपलं स्वरूप मात्र त्याला असं वाढविणे आणि कमी करणे हे फक्त केवळ सामान्य माणूस करू शकत नाही. तर हे कोण करणार, तर हे मात्र जो कोणी अगदी मात्र ईश्वरी अवतारित्व ज्याच्या ठिकाणी आहे तोच व्यक्ती आपण करू शकतो. म्हणून पुन्हा आपल्याला या लीलेच्या अनुषंगाने आपल्याला एक प्रत्यय येतो आणि तो म्हणजे कुठला येतो, तर आपल्याला हा की चक्रधर हे सर्वसामान्य माणसं नसून हे एक अलौकिक विभूती महत्त्व आहे, असा प्रत्यय आपल्याला इथे आल्याशिवाय राहत नाही. त्यानंतर पुढला जो प्रसंग आहे तो म्हणजे गोकुळाष्टमी पूजा. आता गोकुळाष्टमीची पूजा नेहमीच आपण सगळे करत असतो, परंतु मात्र गोसाव्यांच्या जीवनामध्ये म्हणजे अर्थात चक्रधरांच्या जीवनामध्ये कुठला प्रसंग घडलेला आहे आणि काय घडलेलं आहे ते सुद्धा मात्र आपल्याला इथे बघायला मिळतं. आता गोकुळाष्टमी पूजा, गोकुळाष्टमी म्हणजे गोकुळाष्टमी म्हणजे श्रीकृष्णाचा जन्म. श्रीकृष्णाचा जन्म होतो आणि जन्माच्या निमित्ताने अष्टमीला मात्र अशी पूजा अर्चा केली जाते. आता गोकुळाष्टमी पूजा करत असतानाच मात्र एक दिवसाचा काय प्रसंग घडला तो माईनभटाने गोसाव्यांच्या संदर्भात इथे वर्णन केलेलं आहे. ते काय म्हणतात, गोकुळ अष्टमीचा दिसी उदयाची आरोगणे गुंफे बीजे केलेत. गोकुळ अष्टमीचा दिवस होता आणि सकाळीच मात्र बोनेबाईकडे ते जेवण करण्यासाठी बीजे केले गेले. तव जेवण करण्यासाठी गेल्यानंतर पाहते तर ते त्यांनी काय बघितलं तिथे, तव मातीयेचे गोकुळ करिता देखील. बोनेबाई मात्र मातीचं गोकुळ करत होती. कुठे? आपल्या घरी. मग पुसले, मग विचारलं, काय विचारलं, बाई हे पहिलं काय, हे पलीकडे तुम्ही जे काढलेलं आहेत याला हे काय आहेत? तव तेही म्हणतले, तेव्हा बोनेबाई म्हणाली, काय म्हणाली, मुनिदया तुम्ही हे नेणार, म्हणजेच मोनिदया म्हणजेच गोसाव्यांना उद्देशून की तुम्ही हे जाणत नाहीत, आज जन्माष्टमी, आज काय आहे, जन्माष्टमी आहे, गोकुळाष्टमी आहे. तव सर्वज्ञ म्हणतले, काय म्हणलं, बाई श्रीकृष्ण काही मातीयेचा, श्रीकृष्ण काही मातीचा होता का? देवकी देवी काही मातीची, देवकीसुद्धा ही काही मातीची होती का?
हे असू द्या, हे काही काढण्याची गरज नाही. तरी काय करू बा मुनिदया, तर मग मी काय करू? अशा प्रकारे मात्र मुनिदेवाला म्हणजे गोसाव्याला ती बोनेबाई विचारू लागली. सर्वज्ञ म्हणतले, काय म्हणाले, हे श्रीकृष्ण होईल, मी काय होणार, श्रीकृष्ण होणार आणि तुम्ही देवकी देवी व्हा. तुम्ही कोण? देवकी देवी व्हा आणि मी श्रीकृष्ण होईल. असंच आपण म्हणजे मातीचं गोकुळ काढण्यापेक्षा आपलं जिवंत गोकुळ आपण या ठिकाणी निर्माण करूया. हो का बाबा? असं म्हणून मात्र मग जे करीत होती ते सांडिले. असं म्हणून मात्र तिने जे कार्य हाती घेतलेलं होतं ते तसेच राहू दिलं. खाजी तैली खाजी तैली विचावे गोसावी विहरणीवरून बीजे केलेत, फुलोरा बांधू लागले. आणि मग जन्माष्टमीच्या निमित्ताने खाजी तैली म्हणजे तिने करंजा वगैरे आपण जे काही फुलोऱ्याचं साहित्य आपण तयार करत असतो तशा प्रकारचं तिने फुलोऱ्याकरिता हे सगळं साहित्य तिने तयार केलं. आणि सायंकाळच्या वेळेला मात्र गोसावी जेव्हा फिरायला बाहेर गेलेले होते तेव्हा मात्र ते परत आल्यानंतर त्यांनी मग फुलोरा बांधला. मग व्रतस्थी बाई या गोसाव्याची पूजा केलीत आणि मग मात्र ज्यांनी गोकुळाष्टमीची उपवास केलेला होता किंवा गोकुळाष्टमीचं जे व्रत केलेलं होतं अशा व्रतस्थ बाया ज्या होत्या त्यांनी गोसाव्यांची काय केली, पूजा केली. पूजा केल्यानंतर गोसावी देवकीचे उसंगी रिगाले, मग श्रीकरी वान समर्पिले. आणि मग मात्र काय अशा प्रकारे त्या गोसावी ज्या आहेत देवकीच्या मांडीवरती रिगाले प्रवेश केले, म्हणजे गोसाव्यांचा काय झालेला आहे त्या ठिकाणी जन्म झाला, म्हणजे श्रीकृष्णाचा जन्म झाला असं म्हणून मात्र मग श्रीकरी वान समर्पिले गोसावी आरोगण्या असं म्हणून मात्र गोसाव्यांना त्या स्त्रियांनी आपलं वाण अर्पण केलं. अर्पण केल्यानंतर मग सर्वज्ञ म्हणतले, काय म्हणाले, बाई श्रीकृष्ण उपजले. आता काय झालेलं आहे, श्रीकृष्ण उपजले आणि मग जन्माला आलेत असं त्यांनी सांगितलं. ते देवकी या देवी काय उपास केलात. आता पहा काय झालं तर अशा प्रकारे गोसाव्याचं श्रीकरी वान अर्पिले, श्री गोसाव्या आरोगण झाले, गोसाव्यांचं जेवण झालं. जेवण झाल्यानंतर देवकी देवी झाली. देवकी काय झाली, देवी झालेली होती, ती उपवास करीत होती. आणि मात्र काय या बोनेबाईने मात्र जन्माष्टमीनिमित्त गोकुळाष्टमीनिमित्त उपवास केलेला होता. उपवास केल्यामुळे सर्वज्ञ म्हणाले, काय म्हणाले गोसावी म्हणाले, काय म्हणाले, बाई श्रीकृष्ण उपजले. ते काय ते देवकी या देवी काही उपवास केला. ज्यावेळेला श्रीकृष्णाचा जन्म झालेला होता त्या दिवशी काही देवकीने काही उपवास केला होता का? मग ते बाई जेवली आणि मग मात्र काय बोनेबाईने जेवण केलं. व्रतस्था बाई या उपवासू केला, येरी दिसी उपहारू निपजविला. आणि व्रतस्थ बाईंनी मात्र त्या दिवशी उपवास केला. दुसऱ्या दिवशी मात्र त्यांनी उपहार दाखविला. गोसावियासी मर्दना मादने पूजा केली. गोसाव्यांचं आंघोळ पूजा वगैरे सगळं झाली आणि झाल्यानंतर आरोगण झाली, जेवण त्यांना दिलं. मग बाईसी तयासी पारणे झाले आणि मग मात्र त्यांनी केलेला उपवास हा सोडण्यात आला.
आणि त्यांचं पारणं फिटलं. अशा पद्धतीने मात्र गोकुळाष्टमी ज्या आहेत त्या गोकुळाष्टमीच्या माध्यमातून त्यांनी कशा प्रकारची पूजा करून घेतली हे सुद्धा आपल्याला इथे दिसतं. म्हणजे एकंदरीत आपल्याला त्यांनी की ह्या ज्या भोळ्या भोळ्या भाबड्या काही समजुती असेल त्या समजुतीतून सुद्धा मात्र त्यांनी या लीलेच्या माध्यमातून बाहेर काढण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. म्हणजे एकंदरीत तिला मातीचं गोकुळ काढू दिलं नाही किंवा मात्र उपवासा तापासाचं जे काही संपूर्ण काही त्याच्यामागचं जे काही अवडंबर असेल ते सुद्धा मात्र छेदण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपल्याला केलेला आपल्याला ते दिसतो. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला साधं आणि सरळ अगदी मात्र अगदी प्रसन्न मनाने सुद्धा मात्र आपल्याला जन्माष्टमी साजरी करता येऊ शकते. अशा प्रकारचा एक विचार जो आहे तो विचार या ठिकाणी आपल्याला दिसते. म्हणजेच गोकुळाष्टमीच्या दिवशी बोनेबाईच्या घरी मात्र स्वतःच श्रीकृष्ण आणि तुम्हीच देवकी देवी व्हा, म्हणजे घरामध्ये असणारे जीवच हेच परमेश्वर स्वरूप असतात, अशा प्रकारचा विचार समर्पित करत गोसाव्यांनी स्वतः श्रीकृष्ण बनून मात्र अगदी व्रतस्थ स्त्रियांकडून आपली पूजा अर्चा झालेली आपली त्यांची दिसते. आणि इतकंच नव्हे तर दुसऱ्या दिवशी त्यांचा पारणं फिटलेलं दिसतं, परंतु मात्र बोनेबाईला त्यांनी काही उपवास करू दिलेला आपल्याला दिसत नाहीत. एकंदरीत या पाचही लियांच्या माध्यमातून आपल्याला गोसाव्यांच्या वेगवेगळ्या ज्या छटा आहेत, भावछटा ज्या आहेत त्या आपल्याला बघायला मिळतात. मग पव्हे देवा भेटी विसई ब्राह्मणा चरणारोगण आंजणी वस्ती, मग रामदेव दादोस जरी असेल तर त्याच्यावरतीही प्रेम करणारे आपल्याला चक्रधर दिसतात. तर बोनेबाईसारख्या एका स्त्रीवरती सुद्धा आपली कृपादृष्टी ठेवताना ते आपल्याला दिसतात. मेहकर प्रांतामध्ये भेटलेली बोनेबाई आणि तिच्यासोबत ते कशा पद्धतीने ते राहतात आणि राहून मात्र अगदी मात्र सहजतेने आपला जो काही स्नेहाचा भाव आहे, स्नेहभाव आहे, तो स्नेहभाव कशा प्रकारे वृद्धिंगत होताना आपल्याला दिसतो हे आपल्याला दिसते. परंतु एकीकडे हे सगळं असताना मात्र या सगळ्या वर्तनातून चक्रधरांचं असामान्यत्व, अलौकिकत्व प्रत्ययास आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, या पाचही लिया ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या अभ्यासक्रमाच्या दृष्टीने, संदर्भासह स्पष्टीकरणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहे. तेव्हा आपण पुन्हा पाठ्यपुस्तकाचं आपण वाचनला आधार घेऊन यातील या लियांचं संपूर्ण वाचन आपण करायला पाहिजे आणि ते वाचन करून मात्र आपण या व्हिडिओच्या माध्यमातून यातला आशय अधिक समजून घेतला पाहिजे असं मला वाटतं. तेव्हा आपण इथेच थांबूया. धन्यवाद.